Doctor Bapuji Salunkhe Institute of Engineering and Technology विविध courses: Computer Science and Engineering, Electrical Engineering, Electronic and Telecommunication Engineering, Electronics and Computer Engineering या कोर्ससाठी आजच प्रवेश घ्या. Vivekanand College campus, Tarabai Park, Kolhapur. Mobile number 9607609292, 9822516179 आणि 7507874940. लाखो वारकऱ्यांनी घेतले प्रति पंढरपूर नंदवाळ विठ्ठलाचे दर्शन. पंचगंगा नदीकिनारी वसलेल्या करवीर नगरीला प्राचीन परंपरा आहे. याच तालुक्यातील महत्त्वाचं गाव म्हणजेच नंदवाळ. नंदवाळ हे गाव प्रति पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असून करवीर काशीमध्ये अत्यंत महत्त्वाचे तीर्थक्षेत्र मानले जाते. येथील पांडुरंगाचे देवस्थान अतिशय प्राचीन आणि जागृत आहे. या मंदिरातील मूर्ती स्वयंभू असून पांडुरंगासह सत्यभामावर रुक्मिणी यांच्यासह तीन मूर्ती एकत्र असलेले हे वैशिष्ट्यपूर्ण मंदिर आहे. नंदवाळ येथील विठ्ठल मंदिर हे विठ्ठलाचे निजस्थान असून दररोज विठ्ठल या ठिकाणी मुक्कामासाठी येतो असा इतिहास आहे. तर आज आषाढी एकादशी निमित्त लाखो वारकरी प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नंदवाळ गावच्या विठ्ठलाचे दर्शन घेतले. यावेळी लाखो वारकरी टाळ मृदुंगाच्या गजरात अक्षरशः तल्लीन होऊन गेले होते. यामध्ये वयोवृद्धांपासून लहान मुलांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग होता. प्रत्येक वारकऱ्याच्या कपाळी अष्टगंध बुक्क्याचा टिळा चमकत होता. लहान मुले इकडून तिकडे बागडत होती तर महिला झिम्मा फुगडीमध्ये हरवून गेल्या होत्या. प्रत्येकाच्या ओठी ज्ञानेश्वर तुकाराम महाराजांचे अभंग गुणगुणत होते. जिकडे नजर जाईल तिकडे माणसे दैनंदिन जीवनाचा भार खांद्यावर उतरवून आज वारकरी विठ्ठलाला डोक्यावर घेऊन मिरवत होते. लाखो वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद माझा महाराष्ट्र न्यूजने अलगदपणे टिपला आहे. कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
नमस्कार, मी अभिजित चव्हाण. सर्व प्रेक्षकांनी माझा महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.